क्रिएटिव्ह स्कूलला फूड फेस्टिवल 2025 उत्साहात, विद्यार्थ्यांनी केली खरी कमाई. नांद्रा तालुका पाचोरा येथील क्रिएटिव्ह स्कूलला सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि श्रमप्रतिष्ठा, नीटनेटकेपणा, सर्व धर्म सहिष्णुता, राष्ट्र एकात्मता, व्यवहार ज्ञान अशा मूल्यांची त्यांना प्रत्यक्ष अनुभूती व्हावी म्हणून फूड फेस्टिवल 2025 बाल आनंद मेळाव्याचं आयोजन दिनांक 4 जानेवारी शनिवार रोजी करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सरपंच सुभाष तावडे, उपसरपंच शिवाजी तावडे तसेच माजी सरपंच बापू सूर्यवंशी, आसनखेडा सुपडू पाटील, पोलीस पाटील किरण तावडे, पत्रकार राजेंद्र पाटील, शिक्षणप्रेमी ओम पवार, कवी स्वप्नील बाविस्कर, सुरेश पाटील, दुर्वास कोळी, पवन सूर्यवंशी, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, राहुल कोळी, बापूजा सूर्यवंशी आदी जण कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी विविध व्हिटॅमिन युक्त खाद्यपदार्थांची जंत्री स्टॉल स्वरूपात लावून भित्तीपत्रक, स्टॉलचं नाव, किंमत असे आकर्षक फलक लावून आकर्षक स्टॉल लावले होते. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं संपूर्ण खाद्यपदार्थ आपापल्या कौशल्यानं विक्री करून त्यामधून खरी कमाईचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद वाखण्याजोगा होता. कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी प्राध्यापक यशवंत पवार, अरुंधती राजेंद्र, नम्रता पवार, शीतल पाटील, प्रतीक्षा सिनकर, कीर्ती सिनकर, शीतल पाटील, आरती सोनवणे, पूजा सूर्यवंशी, चंद्रकला तावडे, भगवान गोपाल, नवल पाटील, नामदेव पाटील यांनी परिश्रम घेतले.
अथ स्वागतं शुभ स्वागतम्, अथ स्वागतं शुभ स्वागतम्, आनन्द मङ्गल मङ्गलम्, आनन्द मङ्गल मङ्गलम्, नितप्रियं भारत भारतं, नितप्रियं भारत भारतं, स्वागतं शुभ स्वागतम्, अथ स्वागतं शुभ स्वागतम्. नित्य निरन्तरता नवता.